राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आज तुम्हाला उभं राहून काठीसोबत काही व्यायाम करायचे. तुम्हाला एकदम सोपे, तुमच्या घरात काठी आहेच, फक्त तुम्हाला हे व्यायाम करायचे आणि हे व्यायाम खूप सोपे सोपे आहे, अवघड बिलकुल नाही आहे. तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने हे व्यायाम करून तुम्हाला तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी करायचं आहे. पूर्ण शरीर, upper body, lower body, full बॉडीचा एक्सरसाइज, वर्कआउट याच्यामध्ये होणार आहे. याच्यामध्ये तुमचं आर्म्स आहे, जे तुमचे बाजू आहे त्या जर जाड जाड झाल्या असेल तर त्यांचा पण फॅट कमी होईल, तुमच्या खांद्यांची एक्सरसाइज होईल, तुमच्या पोटाचा फॅट कमी होईल आणि तुमच्या कमरेचा पण फॅट कमी होईल. याच्यामध्ये खूप पूर्ण शरीराचा तुमचा एक्सरसाइज होणार आहे. आता करूया काय, आपल्या पहिल्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला काठीसोबत हे व्यायाम करायचे. हे बघा, पायांमध्ये गॅप जास्त घ्यायचा आहे, कारण का गॅप जास्त घेतल्यामुळे ना तुम्हाला उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला जास्त स्ट्रेच करता येईल, त्याच्यामुळं साईडचं जे स्ट्रेचेस आहे ना ते मोठ्या प्रमाणात होऊन जातं. हे बघा, आता काय करायचं आहे, दोन्ही हातांना तुम्हाला वरती घेऊन जायचं आहे आणि वरती घेऊन जाऊन सरळ तुम्हाला खाली घेऊन जायचं आहे. हे बघा, इतकं खूप सोपं आहे. हे बघा, या पद्धतीनं खाली घेऊन यायचं आहे परत. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. किती मोठं पोट असू द्या तुम्हाला, हळूहळू हळू करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. किती पण मोठं पोट असू द्या मित्रांनो तुमचं, हळूहळू हळूहळू पूर्ण मध्ये चाललं जाईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
खूप सोपे व्यायाम आहे मित्रांनो, तुम्हाला त्याचा रिझल्ट पण खूप लवकर भेटणार आहे. आणि काठी तर आहेच तुमच्याकडे, बस तुम्हाला हे व्यायाम सुरू करायचे. हे बघा, आता काय करायचं आहे, गॅप फक्त तुम्ही जो घ्याल दोन्ही पायांचा ना तो जास्त घ्यायचा आहे, म्हणजे जास्त गॅप घेतल्याने ना दुसऱ्या साईडला जास्त स्ट्रेच येईल तुमचं. हे बघा, आता हा लाकूड आहे, हात एकदम सरळ करायचे आणि काय करायचं आहे, बस डाव्या साईडला आणि उजव्या साईडला फक्त बस. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्हाला याचा रिझल्ट खूप लवकर भेटणार आहे, कारण व्यायाम आहे ना तुमचे डायरेक्ट फॅटवरती, चरबीवरती परिणाम करणार आहे. आता परत 10चा एक सेट घेऊया. बस लांब घ्यायचे, जास्त पायांमध्ये गॅप जास्त घ्यायचा आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. खूप सोपे व्यायाम आहे मित्रांनो. डाव्या साईडला बॅलन्स घ्यायचा आहे, हातांना पूर्ण वरती घेऊन जायचं आहे आणि परत खाली यायचं आहे, परत वरती न्यायचं आहे, परत खाली न्यायचं आहे. जितकं तुम्हाला पोटाला ताण देता येईल तितका पोटाला तुम्हाला ताण द्यायचा आहे. हा व्यायाम करायचा आहे 50 टाईम, 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता सेम करूया आपण डाव्या साईडने. जितकं तुम्हाला पोटाला स्ट्रेच करता येईल ना तितकं तुम्हाला पोटाला स्ट्रेच करायचं आहे आणि बस.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप सोपे व्यायाम आहे, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट पण भेटेल. सोपे सोपे व्यायाम आहे. तुमच्याकडे दंडा असेलच, लाकूड असेलच, काठी असेलच, त्यासोबत तुम्ही हे व्यायाम नक्की करा. आणि घरामध्येच तुमचं कंबर बारीक होईल, तुमच्या पोटाचा फॅट आहे तो पण कमी होऊन जाईल. खूप सोपे सोपे आणि कोणी पण इझिली करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.